महाजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेला श्रीगोंदा हिंदू मुस्लिम एक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या च्या सत्तेचा जनता कोणाला देणार कौल को काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी एजी न्यूज महाराष्ट्र घेऊन येत आहे त्रिगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर त्रिगोंदा नगरपरिषद परिषद रणसंग्राम जय महाराष्ट्र ऐतिहासिक श्रीगोंदा शहराच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मनोहर पोटे यांच्या नेतृत्वाखाली इथं शिवसेनेने अधिकृत पॅनल केलेला आहे सौभाग्यवती शुभांगीताई पोटे आणि त्यांच्या समोर जवळपास बावीस नगरसेवक पदासाठी अनेक उमेदवार या ठिकाणी उभा आहेत आणि आज रोजी श्रीगंधा शहराची सगळी एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता समोर तीन पॅनल प्रतिस्पर्धी आहेत त्याच्यातली खरी लढत ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी होणार आहे एक पॅनल तर भाजपची बी टीम आहे आणि दुसरा पॅनल लढत उभा केलेला पॅनल आहे त्यामुळं खरा प्रतिस्पर्धी जो कोण आहे तो आहे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीने उमेदवारीमध्ये आमदार साहेबांनी सस्पेन्स ठेवत सस्पेन्स ठेवत त्यांच्यातील चा अनेक चांगल्या चांगल्या उमेदवारांचा पत्ता कट केलेला आहे ह्या गोष्टी शिवसेनेच्या पॅनलच्या पत्त्यावर निश्चितपणानं पडणारे आहे शिवाय सत्ताधारी पक्षाचं पॅनल असल्याचा एक फायदा असा असतो की आम्ही सत्तेच्या माध्यमातून निधी आणू हा जो काही दावा आमदार साहेब करतायत तो दावा खरा जरी असला तरी मनोरपोटे हे सुद्धा सत्ताधारी शिवसेना पक्षामध्येच आहेत आणि एकनाथ साहेबांनी देखील या पॅनलबाबतची अधिकृत भूमिका त्यांनी आज रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून डिक्लेअर केलेली आहे तर आम्ही सभेसाठी वेळ मागितला होता परंतु राज्यात जवळपास सगळ्याच नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका असल्यामुळं एकनाथ साहेबांना वेळ देता आला नाही म्हणून त्यांनी एक व्हिडिओच्या माध्यमातून जसं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी व्हिडिओ पाठवला तशाच पद्धतीने शिंदे शिंदेसाहेबांनी देखील पाठवला आणि शिंदे नगर विकास खाता आहे त्यामुळे श्रीगोंदा शहराच्या बाबतीत जो काही निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून भविष्यात लागणार आहे तो सगळ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या वेग प्रोजेक्टसाठी निधी देऊ याची ग्वाही स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे आणि एकनाथ शिंदेसाहेब हे दिलेले शब्द पाळणारे नेते आहेत त्यामुळं भविष्यामध्ये श्रीगोंद्यामध्ये निधीची काही कमतरता येईल आणि आम्हीच फक्त निधी आणू शकतो हे जो काही आमदार साहेबांचा दाव आहे तो खोटा आहे येणारा निधी हा एकनाथ साहेबांच्या माध्यमातून यापूर्वी देखील आलेला आहे आज जे लोक शिंदेसाहेबांसोबत नाहीत यांच्या सुद्धा वार्डामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिलेला आहे कारण जे लोक काही अल्पकाळासाठी शिवसेनेसोबत गेले होते त्यांच्या माध्यमातून श्रीगोंदाच्या शहरामध्ये निधी आला होता साहेबांनी दिला होता त्यामुळे श्रीगोंदा शहराच्या कामकाजासाठी भौतिक सुविधांसाठी जो काही निधी लागणार आहे म्हणजे आमचं उपजिल्हा रुग्णालय असेल अनेक वर्षांचा अपेक्षा प्रलंबित प्रश्न असेल क्रीडा संकुल असतील अंतर्गत काही रस्ते असतील शहरातल्या रस्त्यांपेक्षा वाड्या वस्त्यांवरचे अनेक रस्ते आजही प्रलंबित आहेत जिता जिता थी ता थी ता ते रस्ते असतील हे डासलेले डिवायडर असतील या सगळ्या बाबतीत जिथं जिथं इन्फ्रास्ट्रक्चर लागेल तिथं तिथं शिंदे साहेब निधी देतील ह्या अपेक्षा आम्हाला आहे टिळकजी सध्या निवडणुकीच्या या नगरामध्ये प्रामुख्याने मुद्दा चर्चेला जातो आहे म्हणजे चर्चेला येत आहे की टिळक घोष आणि मनोहर कोटे यांचे म्हणजे अनेक लोकांनी म्हणजे आपले वादविवाद राहिलेले आहेत अगदी हायकोर्टापर्यंत गेलेले सांगा तुमचा विस्तो पण जात नव्हतो दोघांमधून असं काय घडलं अचानक की तुम्ही डायरेक्ट मनोहर कोटेंसोबत अगदी मांडीला मांडी लावून बसला खर तर हे सगळं वास्तव आहे त्यांच्या आपत्रतेचे केस आम्ही दाखल केली होती म्हणजे ज्यावेळेस मागच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले आणि काँग्रेस पक्ष सोडून नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये विधानसभेच्या दरम्यान प्रवेश केला हे बाब आमच्या लक्षात आल्यानंतर त्या तांत्रिक बाबीच्या आधारे आम्ही त्यांच्या विरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे केस दाखल केली होती मात्र कोविडमध्ये ती केस प्रलंबित राहिली नंतर केस ओपन झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या पद्धतीने केस लढलो आणि नगरविकास खातं त्यावेळेस प्राजीप तनपुरे यांच्याकडे होतं आणि प्राजीप तनपुरे साहेब ते केस काढत नव्हते आम्ही आंदोलन करून अनेक वेळा पाठपुरा करून ती केस आम्ही ओपन करायला लावली दरम्यानच्या कालावधीत महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री झाले आणि मग मनोहर पोटेंनी त्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि मग त्यांना निश्चितच सत्ताधारी पक्षात गेल्यामुळं त्यांना नगरविकास खात्याच्या माध्यमातून त्यांना त्या केसमध्ये मदत मिळाली ही गोष्ट आहे त्यानंतर आम्ही हायकोर्टात सुद्धा ती केस आम्ही कोर्टापर्यंत नेली परंतु हे सगळं करत असताना दरम्यानच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरात अशी काही दोन चार प्रसंग घडले की ज्या प्रसंगामध्ये आम्हाला सामाजिक विषयावरती एकत्रित यावं लागलं लोकसभेची निवडणूक झाली लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही निलेश लंके यांचं काम केलं श्रीगोंदा शहरात तालुक्यात त्यांना भरीवा असं मताधिक्य श्रीगोंद्यामध्ये आम्ही त्यांना मिळवून दिलं त्यानंतर विधानसभेच्या केल निवडणूक केली की आम्ही दादा जगताप यांचं काम केलं त्याच्यातही दादा पोटे आम्ही सोबत होतो दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आता आम्हाला काही मित्रमंडळींसाठी आम्ही उमेदवारी मागत होतो त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीकडे गेलो नाही असं नाही मी अगदी स्पष्ट सांगतो आणि जाहीरपणे सांगतो की जवळपास साडेतीन तास आमची विकीदादा यांच्यासोबत चर्चा झाली होती आमदार साहेबांसोबत आणि सगळ्या राजकीय पोझिशनवरती चर्चा झाली बाबासाहेब भोसाई यांच्यासोबत त्यांच्यासोबत पण चर्चा झाली होती राहुल दादा जगताप यांच्यासोबत चर्चा झाली घनशामान्ना शेलार यांच्या घरी ज्यावेळेस मुलाखती झाल्या त्याही मुलाखतीला मी आणि माझे सहकारी गेलो होतो आणि आम्हाला मला तरी एक अपेक्षा होती कारण मी काही माझं मतदार श्रीमान शहरामध्ये नाही त्यामुळे मला काही उमेदवारी करायची नव्हती माझे मित्रमंडळी जे आहेत त्या मित्रमंडळीसाठी मी उमेदवारीसाठी आग्रही होतो परंतु एक गोष्ट आम्हाला प्रामुख्याने जाणवली की तुमचं काम चांगलं आहे तुम्ही आंदोलन करा भांगडी करा तुम्ही हे करा कोटींच्या विरुद्ध तुमची केस आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींची चर्चा झाली परंतु ज्यावेळेस आम्हाला प्रत्यक्षात उमेदवारी मागायची वेळ आली त्यावेळेस मात्र आम्हाला सुद्धा विकीदादांनी हेच सांगितलं की आम्ही सर्वे नंतर ठरू आम्हाला त्यांनी सपशील टाळलं त्यांनी आम्हाला उमेदवारीचा शब्द दिला नाही बाबासाहेब बोस यांच्या पॅनलची सगळी वस्तुस्थिती आमच्या लक्षात आल्याच्या नंतर की बाबासाहेबांचा पॅनल हा साजनभाई या पाचपुते यांनी कशासाठी उभा केलाय हे येत्या दोन दिवसात तुम्हाला स्पष्ट होईल ज्यावेळेस मताच्या फिगर तुमच्या समोर येतील त्यावेळेस सगळे गौड बांगाल जे आहे ते बाबासाहेबांचा पॅनल मी डमी पॅनल नाही म्हणणार तो पॅनलच मुळात पाचपुत्यांचाच पॅनल आहे त्यामुळे डमी पॅनल नाही तो पाचपुत्यांचाच पॅनल आहे फक्त साजन भाईच्या माध्यमातून तो उभा राहिलेलं पॅनल आहे आणि ही एक गोष्ट होती त्यानंतर राष्ट्रवादीच्या ज्यावेळेस मुलाखती झाल्या त्यावेळेस आम्हाला निश्चितपणानं आम्ही राहुल दादांचं विधानसभेला काम केलं होतं आणि त्यामुळे राहुल दादांकडे आम्ही उमेदवारी मागत होतो आम्ही काही राजेंद्र दादा किंवा घनशामानांकडे आग्रही नव्हतो कारण त्यावेळेस दादा शिवसेनेमध्ये होते आम्ही तर राहुल दादांचं काम केलं त्यामुळे आम्ही राहुल दादांकडे उमेदवारी मागत होतो पण ज्यावेळेस याच्या मुलाखती झाल्या त्यावेळेस एक गोष्ट आमच्या लक्षात आली की पाच सात नेते जरी मोठे असले तरी त्यांच्यामध्ये प्रचंड आव होता म्हणजे राजू दादांच्या काय जागा राहुल दादांच्या काही जागा त्यानंतर पुन्हा घनश्यामानाच्या जागा भगवान आबांसाठी काही जागा बाळासाहेब नाटा होते नाटासाहेबांसाठी काही जागा दत्ताबाऊ पानसरेंसाठी जागा अशा सगळ्या जागा त्या ठिकाणी जागेंची मारामार एवढी होती की आमच्या मित्रमंडळीसाठी कुठं जागा राहतो ते आम्ही राहुल दादांशी भांडलो की तुमच्यासोबत आम्ही काम केलं आम्हाला उमेदवारी पाहिजेत आता नगरपालिकेच्या निवडणुकीत तर ते हातबल झालेले दिसले आणि शेवटी त्यांच्याच वाटेला काही जागा तिथे येतील अशी परिस्थिती काही दिसली नाही शेवटी मग आम्हाला नाईला जाणे राजकारणात काही निर्णय घ्यावे लागतात आणि मग मात्र आम्ही आता श्रीगोंदा शहरातल्या राजकारणामध्ये आपल्याला पूर्ण काहीतरी वेगळी घडामोड घडवावी लागेल कारण आमदारांचा पॅनल प्यानल, दुसरा पॅनल आमदारांच्याच भावाचा म्हणजे जे विधानसभेला झालं नागोडेंच्या पाठीमागे साजनभाई या पाचपुते उभा आले त्यांनी शिवसेनेची उमेदवारी संजय राऊत साहेब यांच्या माध्यमातून आणली आणि प्रतिस्पर्धी उमेदवार राहुल दादांच्या पाया पायात पाय घालून त्यांना पाडण्यासाठी यंत्रणा सगळी पाचपुत्यांची राबली ही गोष्ट आत्ता पण जर नगरपालिकेला होणार असेल आणि हा सगळा खेळ फक्त लोकांना झुलवण्यासाठी जर होत असेल ही गोष्ट खरंतर नागवडे परिवारच्या लक्षात यायला पाहिजे होते आम्ही त्यांना जाऊन पण सांगितलं सांगितलो त्यावेळी की असं होऊ शकतं तुम्ही सावध राहा परंतु ते काही सावध झाले नाहीत विधानसभेचा निकाल आला आणि पाचपुते घरात पुन्हा विधानसभेची उमेदवारी गेली आता परत परत पाचपुते घरातला उमेदवार इथं नगराध्यक्षपदासाठी प्रताप भाई यांच्या मिशेचं नाव इंद्राणी ताईचं नाव त्यांनी टाकलं होतं खरंतर मागच्या पन्नास वर्षात बबनदादांचं राजकारण आपण सगळेजण पाहतो अक्का असतील बबनदादा असतील यांची नावं कधी श्रीवंद शहरात आली नाहीत कधीच आली नाही ते काष्टीतच राहील परंतु आज अशी काही वेळ आली की फक्त इंद्राणी ताईचं नाव श्रीगोंध्यामध्ये आलं ते असं नव्हतं आलं ते नाव आणलं होतं ते काय असं चुकून इकडे आले असं नाही माझंही नाव नाही अजून श्रीगोंद मध्ये मी आणलेलं हे नाव आणलं होतं आणि त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना घ्यायचीच होती परंतु ज्या काही राजकीय घडामोडी सगळ्या घडल्या त्यांचे जे काही डाव होती राजकारणातले ते सगळेचे सगळे डाव या ठिकाणी उलथून लावण्यासाठी आम्हाला काही राजकीय भूमिका घ्याव्या लागल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही मनोहर दादांच्या सोबत आम्ही या निवडणुकीसाठी जुळून घेतलं आणि त्याच्यामुळं हा आमचा राजकीय संघर्ष होता अशी बांधाची भांडणं काय नव्हतं मी अनेक विषयात तुम्हालाही माहिती आहे आम्ही आजपर्यंत ज्या ज्या सामाजिक विषयात भूमिका घेतली त्या त्या विषयामध्ये अं निश्चितपणानं ताकदीने आम्ही त्या विषयाच्या सोबत राहिलेलो आहोत आणि मी कधी कोणत्या व्यक्तीचा द्वेष करत नाही मी आजही समजा पाचपतींच्या विरोधात बोलत असलो तर मी त्यांचा व्यक्तिद्वेष करत नाही किंवा बनधाच्या समोर गेलं किंवा एकदा समोर गेलं तर माझ्या मनात त्यांच्याबद्दल कधी द्वेष येत नाही त्यांच्या त्यांना सुद्धा माझ्याबद्दल काही द्वेष असेल असं मला त्यांच्या चालण्या बोलण्यातून कधी वागत नाही वाटत नाही त्यामुळे श्रीगंधाचं राजकारणही नाही व्यक्तिद्वेषावर आधारित बाकीच्यांचं जे पॅनल उभं राहिलेत म्हणजे मनोर कुठे नको का नको त्याची कारणं त्यांना माहीत आहेत आमचा व्यक्तिगत स्वार्थच नव्हता आजही मी तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो किंवा उद्याही तुम्ही मला मोहम्मद माबांच्या तिथं घेऊन चला मनोर पोटे तर रोज असतात दर्शनाला मी त्यांच्यासोबत येईन मोमोद बाबाच्या समाधीला शपथ घेऊन सांगायचं सा। मी सांगेल त्यांनी सांगायचं सा। की आम्ही त्यांच्याकडे काय मागितलं आम्ही त्यांच्यावर आंदोलन केले तक्रारी दिल्या केसेस केल्या त्यांना कोर्टापर्यंत नेलं सिंगल एक रुपयाची डिमान आम्ही मनोर दादाकडे केली हे तुम्ही फक्त त्यांना विचारा मीडियाच्या समोर विचार किंवा जाहीर सभेत विचार किंवा मोहोदभच्या समोर विचारा तेही तुम्हाला सांगतील त्यामुळे आमचा वाद हा स्वार्थासाठी नव्हता अनुषंगाने हा आमचा वाद हा सर्वथा आमच्या विषय सहकारी होते बोर्डे त्यांना उमेदवारी त्यांच्यावर तर पोटेंनी हल्ला केला असे आरोप करण्यात आले होते बरोबर त्यावेळेसच्या ते ज्या काही घडामोडी झाल्या आम्ही सर्व हो निश्चितपणानं सतीश बोर्डे ज्या काही भूमिका घेत होते आता गंमत अशी की ज्यावेळेस आम्ही या विषयावर चर्चा केली दादांशी त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्यासोबत आज जे काही सहकार्य नाहीत आज जे काही त्यांच्या विरोधात आहेत अशा काही लोकांनी फूस लावून ते सगळं घडवून आणलं तर त्याचा खुलासा माझ्यापेक्षा त्यांना तुम्ही विचार जाहीरपणे सांगतील कारण त्यांच्या सोबतचे ते सहकारी होते मी तर सतीश बोर्डे मी सहकारी मी सतीशच्या सोबत होतो आज आहे उदय आहे त्यांच्यासोबत जे लोक होते की त्यांना फुसलावणे हे सगळं करायला लावायला आम्ही जाहीर आरोप केले भाषण केली साभा केल्या गुन्हा देखील के आम्ही दे के दाखल केला आम्ही हायकोर्टात जाऊन सतीजच्या विरुद्ध जे काही खोटी अट्रॉसिटी एक दाखल केली होती ती सुद्धा आम्ही त्या हायकोर्टाला विनंती करून मान्य कोर्टाने सगळे पुरावे बघून ती सुद्धा रद्द केली त्यामुळे त्या केसमध्ये आम्ही सर्वता जिंकलो होतो त्यामुळे आम्ही आमची बाजू अतिशय कायदेशीर दृष्ट्या भक्कम केली होती आणि आम्ही सामाजिक भूमिकेत पण आम्ही त्यावेळेस होतो की खोटे नाटे गुन्हा करू दाखल करून कार्यकर्त्याच्या विरोधात तुम्ही असं करू नका आणि त्याची किंमत आम्ही चुकवायला लावली होती त्यांना ला। आम्ही अपात्रतेची केस दाखल केली त्या केसमध्ये त्यांना काय काय त्रास झाला काय काय विचारून घ्या तुम्ही त्यांना ते सांगतील मनोहर एक त्रास झाला की त्यांच्या जमिनीच्या संदर्भात ती गोष्ट ना हा अगदी अगदी ते केस गट नंबर अकराशे चे केस आमची आजही चालू आहे आणि आम्ही त्या जमिनीचा मॅटर आम्ही काढल्याच्या नंतर आम्ही ती कायदेशीर दृष्ट्या आयुक्त आहेत त्यानंतर जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल